साधसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. साधसंगतजी, आज आपण असा विषय घेतलेला आहे की भगवंत आपल्यावर कधी प्रसन्न होतो. तर बघा, आपण सगळे एकच प्रश्न विचारतो की देव कधी प्रसन्न होतो, देव माझ्यावर प्रसन्न होईल की नाही, मी मंदिरामध्ये रोज जर गेलं तर भगवंत माझ्यावर प्रसन्न होईल का, मी उपवास केले तर होईल का, दानधर्म केलं तर होईल का? तर भगवंत नेमका आपल्यावरती प्रसन्न कधी होईल हा प्रश्न प्रत्येकाला पडत असतो. तर याविषयी संत काय सांगतात, हे संतांची वचने काय आहेत त्याच्या पाठीमागे, ते आपण समजून घेऊयात. तर देव हा कृतीपेक्षा भावना पाहतो. संत सांगतात की देव हा कृतीपेक्षा भावना पाहतो. म्हणजे कोणतीही कृती करत असताना आपला भाव काय आहे. आपण भगवंतासाठी जर प्रसाद बनवत आहे, प्रसाद बनवताना आपला भाव कसा आहे. मग तो प्रसाद तुम्ही समजा शिरा बनवत आहात तर शिरा बनवत असताना त्यामध्ये आपण काजू बदाम घातले, सगळं काही घातलं. हा भाव खूप छान आहे की माझ्या भगवंताला हा प्रसाद द्यायचा आहे, त्याला हा प्रसाद मला घालायचा आहे भगवंताला, तर खाऊ घालायचा आहे. तर ते खाऊ घालत असताना माझ्या भगवंताला मी खूप छान पद्धतीने त्याच्यामध्ये खूप सारं काही घालून असाच बनवणार. तर हा जो भोळा भाव आहे ना, तो भगवंताला आवडतो. आपण देवासाठी काहीही करू शकतो, आपल्याला जे हवं ते करू शकतो. परंतु दिखावा म्हणून जर आपण भगवंताला म्हणजे कोणाला तरी दाखवायचे म्हणून आपण ते करायला लागलो आणि मग भगवंताला अर्पण करायचे, तर हे नाही, याच्यामध्ये भावामध्ये खोट आहे. त्यामुळे मग असं अन्न भगवंत स्वीकारत नाही. तर ज्या व्यक्तीचं मन हे पूर्णपणे शुद्ध असतं, पवित्र असतं, अशा व्यक्तीचं जे मन आहे ना, ते भगवंताला खूप आवडतं. आणि आपण पाहतोय की आपले हे सगळे जे संत होऊन गेले ना, त्या सगळ्या संतांना परमात्म्याचा साक्षात्कार झाला, परमात्म्याचं त्यांच्याशी म्हणजे बोलणं होत होतं, खूप सारे त्यांना साक्षात्कार होत होते. तर भगवंत त्यांचं ऐकत होता. संतांनी हाक मारली आणि भगवंत त्यांच्यासमोर कधी उभा राहिला नाही, असं कधी झालं नाही. कारण संतांचे त्यांच्या जीवनामध्ये खूप सारे असे किस्से घडलेले आहेत, खूप सारे चमत्कारसुद्धा घडलेले आहेत. कारण भक्ती ही आहे ना, ती भक्तीमध्ये जेव्हा आपण भगवंताला आपण पूर्णपणे शरण जातो, भगवंताला आपण पूर्णपणे लीन होतो, त्यावेळी जे आपण तर्कयुक्त आपण गोष्टी बोलतो ना, हां देव कुठे प्रसन्न होतो का, देव कुठे दिसतो का, हे सगळ्या तर्कवितर्काच्या गोष्टी आहेत. म्हणजे आपण तार्किक पद्धतीने त्या गोष्टी पडताळून पाहतो. आता विज्ञानवादी आपण आहे, मग कधी कधी असे बघा छोटे छोटे चमत्कार भक्तीमध्ये दिसताना आपल्याला दिसून येतात. आता समजा माझ्या अंगामध्ये ताकद नाही आहे, ही गोष्ट सत्य आहे, माझ्या अंगामध्ये ताकद नाही आहे आणि समजा मी एखाद्या देवीचा जे मंदिर आहे त्या मंदिरापर्यंत मला वरती पोहोचायचं आहे आणि मी त्या पायऱ्या चढून वरती जात आहे आणि माझी इच्छा आहे की मी चालतच तिथपर्यंत जाणार, परंतु जात असताना माझा उपवासही आहे आणि माझ्या अंगामध्ये बिलकुल ताकद नाही आहे, तरीही मी चालते, माझी जी इच्छाशक्ती आहे. तर विज्ञान त्या ठिकाणी काय सांगेल की आता ही चक्कर येणार, हिला चक्कर येणार आणि ही पडणार, कदाचित त्याच्यामध्ये ते मृत्युमुखी पडू शकते. परंतु भक्ती मात्र या ठिकाणी तर्क सिद्धांताच्या पलीकडचं काहीतरी रहस्य उलगडतं. म्हणजे तीच समजा मी जर त्या रस्त्यांवर, त्या पायऱ्यांवरून चालते तर असा काही माझी जर जिद्द असेल आणि माझी जर तशी श्रद्धा असेल तर भगवंत त्या ठिकाणी काय करतो, मला अशी शक्ती माझ्यामध्ये म्हणजे माझ्यामध्ये भरतो, त्यावेळी आपोआपच माझ्यामध्ये इतकी शक्ती निर्माण होते आणि मी तो सहज त्या पायऱ्या चढून जातो. किंवा कधी कधी असं बघतो की काही लोकांना असं खूप सारे असे साक्षात्कार घडलेले आहेत की असं देवीचं मंदिर असेल त्या मंदिरापर्यंत जायचं किंवा कृष्णाचं मंदिर असेल किंवा ज्याही भगवंतावरती श्रद्धा आहे त्यांचं मंदिर असेल तिथंपर्यंत जाता जाता त्यांना असा अनुभव आला की त्या ठिकाणी चक्कर येऊन पडतील अशी अवस्था त्या ठिकाणी नंतर ना तिथून पुढं काय झालं हे त्यांना कळत नाही आणि अचानक ते पाहतायत तर कुठे देवीच्या मंदिरामध्ये असतात. म्हणजे त्यांची श्रद्धा आहे तर भगवंत त्यांच्यावर अशी कृपा करतो की त्यांना ते कळतही नाही आहे, अलगद परमात्मा त्यांना उचलून वरपर्यंत नेतो आणि हे त्यांना समजतही नाही, तिथं जाईपर्यंत समजत नाही. मग त्यावेळी ते कोण ताकद देतं? या ठिकाणी विज्ञान कुठे काम करतं? नाही करत. तर भगवंतावरची आपली जी श्रद्धा आहे ना, ती श्रद्धा ही म्हणजे आपण म्हणतो त्याला चमत्कार म्हणतो. कधी कधी असं होतं की एखादी व्यक्ती आहे, ती व्यक्ती अतिशय गंभीर आजाराने ग्रस्त आहे, परंतु तिची भगवंतावरील श्रद्धा पाहता असा काही चमत्कार घडतो की ती गंभीर आजारही बरा होतो. विज्ञान तर याला मानत नाही, परंतु हे असं घडतं कारण तर्क सिद्धांताच्या पलीकडच्या विज्ञानाच्या पलीकडे जाऊन भक्ती हे एक असं क्षेत्र आहे की त्याच्यामध्ये खूप सारे चमत्कार घडतात आणि ते चमत्कार तो भक्तीचा जो शुद्ध भाव आहे ना त्याच्यामुळे घडतात. तर संत हे सांगतात की कृती आपण काहीही करू द्या, पण त्याच्यामध्ये भावना काय आहे हे भगवंत पाहत असतो. देवदर्शन नाही तर अंतकरण पाहतो. म्हणजे कधी कधी असं होतं की देव आपण काळा आहे की गोरा आहे किंवा तो श्रीमंत आहे की गरीब आहे, तो माझ्यासाठी किती करतोय, काय करतोय, हे या गोष्टी तो पाहत नाही, परंतु त्याचं किती अंतकरण निर्मळ आहे हे भगवंत पाहत असतो. आपण असे खूप सारे उदाहरणं देखील पाहिलेले आहे की आपण संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराजांची आपण थोडी उदाहरणं घेऊयात.
की बघा, भगवद्गीतेमध्ये जो मूलमंत्र आहे की पत्रम पुष्पम फुलम तोयम योमी भक्त्या प्रयच्छती, गीतेमध्ये जो 9वा अध्याय आहे त्याच्यामध्ये 26 नंबरचा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये त्याचा अर्थ असा आहे की जे भक्त भावाने मला अर्पण करतात, मग त्याच्यामध्ये फळ असेल, पुष्प असेल, तोच भक्त मला प्रिय आहे. पण त्याच्यामध्ये भाव जर खोटा असेल किंवा स्वार्थी असेल तर ते मात्र मला प्रिय नाही. इथे भक्त्या हा शब्द महत्त्वाचा आहे, वस्तू नाही तर भाव पाहिला जातो. संत ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी म्हणतात की संत ज्ञानेश्वर महाराजांना समाजानं किती छळलं आपण पाहतोय की त्यांना वेद सांगण्याचा अधिकार नाही असं म्हणण्यात आलं होतं. तेव्हा लोकांनी मुद्दाम सांगितले की जर तुझे ज्ञान खरे असेल तर हा रेडा वेद बोलेल. ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलं? वाद नाही घातला, रागसुद्धा नाही केला, अहंकारही नाही केला, फक्त भगवंतावर पूर्ण विश्वास ठेवला. आणि आश्चर्य त्या ठिकाणी काय घडलं तर रेड्याच्या मुखातून वेद प्रकट झाले. तर याच्यातून आपण हे लक्षात घ्यायचं आहे की भगवंत विद्वत्तेवर नाही तर नम्रतेवर प्रसन्न होतो. त्या ठिकाणी काय केलं होतं ज्ञानेश्वर महाराजांनी? समर्पित झाले भगवंताला आणि त्यांनी कोणत्याही पद्धतीनं अविश्वास दाखवला नाही की भगवंताला समर्पित झाल्यानंतर भगवंतांनी त्या ठिकाणी रेड्याच्या मुखामधून वेद वधवून घेतले. ज्ञानेश्वरांची एक ओवी आहे की देव पाहता पाहता देव होऊन जावे. जिथे अहंकार संपतो तिथे भगवंत बोलतो. ज्यावेळेस आपण प्रत्येक गोष्ट आपण भगवंताला अर्पण करतो, आपला अहंकार आपण त्या ठिकाणी अहंकाराला आपण पूर्णपणे त्या ठिकाणी कट करतो आणि अहंकाराला कट करून आपण ज्यावेळेस पूर्णपणे भगवंताला नतमस्तक होतो त्यावेळी जिथे त्या ठिकाणी आपला अहंकारच्या संपलेला असतो आणि आपण समर्पित झालेला असतो की हे भगवंता, आता जे काही करणार आहे ते तूच करणार आहेस. त्यावेळेस अहंकार संपलेला असतो आणि मग त्या ठिकाणी आपल्यामधूनच भगवंत कार्य करायला लागतो. संत ज्ञानेश्वर महाराजांचं उदाहरण आहे बघा की ज्ञानेश्वर महाराजांनी गीता संस्कृतमध्ये नाही तर सामान्य माणसाच्या मराठीमध्ये सांगितली. तर ती का सांगितली? तर भगवंत सगळ्यांचा आहे. त्यांना असं वाटत होतं की भगवंत सगळ्यांचा आहे, मग तो सगळ्यांना कळायला पाहिजे. असं नाही की संस्कृतमध्ये फक्त जे ब्राह्मण लोक होते त्यांनाच वाचता येत होतं आणि त्यांनाच कळत होते संस्कृत, पण त्यांना असं वाटत होतं की तळागाळातल्या सगळ्या लोकांना ही भगवद्गीता समजायला हवी, कारण परमात्मा हा सगळ्यांचा आहे असा त्यांचा भाव होता. तर ते म्हणतात की भगवंत प्रसन्न होतो, पण कधी? आपल्याला जे मिळालेलं ज्ञान आहे ते आपण इतरांना वाटले पाहिजे.
स्वतः मोठे होण्याऐवजी आपण इतरांना मोठं होण्यासाठी आपण मदत केली पाहिजे. म्हणजे एखाद्या गोष्टीचा फायदा आपल्याला होतोय हे महत्त्वाचं नाही, पण आपण तो फायदा इतरांना किती करून देतोय हे खूप महत्त्वाचं आहे. आणि असा जर कोणी असेल ना तर त्याच्यावरती भगवंत प्रसन्न होतो आणि इतरांना आपण उंच करतो. स्वतःला आपण नम्रपणाने आपण काय करतो, स्वतःला आपण म्हणतो की स्वतःला ती मोठेपणा देत नाही. त्यावेळी काय होतं, आपण जर दुसऱ्याला मोठेपणा जर दिला तर भगवंत आपल्याला मोठेपणा देतो. संत नामदेव महाराज काय म्हणतात की बघा, त्यांचं एक त्यांच्या जीवनामध्ये असलेलं एक उदाहरण आहे की लहान नामदेव रोज विठ्ठलाला दूध द्यायचे. लोक हसायचे, देव दूध पित नाही, पण नामदेव हट्टाने म्हणायचे, माझा विठ्ठल दूध पिणार. आणि एक दिवस असं घडलं की विठ्ठलाने प्रत्यक्ष दूध पिले. तर याच्यातून आपण एकच समजून जायचं आहे, ही गोष्ट तर सगळ्यांनाच माहीत आहे, परंतु त्याच्यातून आपल्याला बोध काय घ्यायचा आहे की देव तर्काने नाही. आता बघितलं तर विज्ञान सांगेल की ती दगडाची जी मूर्ती आहे ती मूर्ती कसं काय दूध पिऊ शकेल, तर नाही पिऊ शकणार. परंतु तरीसुद्धा त्या दगडामधून विठ्ठल प्रकट होऊन त्या विठ्ठलाने दूध पिलं. त्याचा अर्थ देव तर्काने नाही तर निष्कलंक निष्पाप भावनेनं प्रसन्न होतो. नामदेवांची ओवी आहे बघा की भावेची देव कळला भावे विन नाही. भाव असेल तरच देव कळतो, जर मनामध्ये भाव नसेल ना तर देव नाही कळते. भावे विन देव न कळे निसंदेह. संत नामदेव महाराज म्हणतात, त्यांचं एक उदाहरण आहे बघा. एकदा नामदेव महाराज मंदिरामध्ये भजन करत होते. पुजाऱ्यांनी सांगितले की देवाच्या समोर उभे राहा, मागे नको. ते देवाच्या मागे उभे होते. तर नामदेव म्हणाले, देव नसलेली दिशा दाखवा, मी तिकडे तोंड करून भजन करेन. आणि ज्या दिशेला नामदेव वळले त्या दिशेला विठ्ठल प्रकट झाला. तर त्याच्यातून बोध काय घ्यायचा आहे की देव कुठे एका मूर्तीमध्ये नाही, जिथे आपण पाहू तिथे देव प्रकट होऊ शकतो. कुठेही आपण जरी श्रद्धेनं त्याला हाक मारली तर त्या ठिकाणी तो प्रकट होतो. भगवंत कधी प्रसन्न होतो? ज्ञानेश्वर आणि नामदेव महाराज सांगतात की भगवंत तेव्हाच प्रसन्न होतो. बघा, तर या ठिकाणी 4 पॉईंट आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो पॉईंट आहे तो म्हणजे आपलं मन जेव्हा निष्पाप असतं, मनामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही, कुठल्याही प्रकारचं पाप नाही, अतिशय शुद्ध आणि पवित्र मन असेल तर भगवंत प्रसन्न होतो. दुसरं आहे की आपली भक्ती निरपेक्ष असते, म्हणजे आपल्या भक्तीमध्ये जर काहीही अपेक्षा नसतील, आपली भक्ती ही फक्त भगवंताच्या प्रेमापोटी आपण भक्ती करत असेल ना, तर अशा निरपेक्ष भक्तीवरती भगवंत प्रसन्न होतो.
तिसरी गोष्ट अशी आहे की आपला अहंकार शून्य असतो, म्हणजे मीपणा. प्रत्येक वेळी काय होतं की आपण म्हणतो की हे मी केले, मी केले, परंतु जो खरा भक्त असतो की ज्याच्यावरती भगवंत प्रसन्न होतो तो कसा म्हणतो, हे सगळं माझ्या भगवंताने केलं, ही सगळी माझ्या भगवंताची लीला आहे, ही सगळी माझ्या भगवंताची कृपा आहे. म्हणजे तो सगळं जे पण काही करतो ते सगळं भगवंताला समर्पित करतो. आपण देवाशी व्यवहार नाही तर नातं ठेवतो. ज्यावेळी आपण भगवंताशी, जेव्हा आपण भगवंताशी व्यवहार करत नाही, भगवंताशी आपण नातं ठेवतो, त्यावेळी भगवंत प्रसन्न होतो. म्हणजे ज्यावेळेस एखादी आई आपल्या बाळाला जीव लावते, प्रेम करते, तिचं एक नातं असतं आपल्या मुलाशी, तर ती त्या बाळाकडून काही अपेक्षा करत नाही. तिला फक्त असं वाटतं की माझ्या बाळाला सुख मिळावं. अगदी तसंच असतं की एखादा भक्त असतो, त्या भक्ताला असं वाटतं की माझा भगवंत माझ्यावर प्रसन्न व्हावा, तो माझ्यावर खुश व्हावा, याच्यासाठी भक्ती करत असतो. अशी भक्ती करणारा भगवंत, असा भक्ती करणारा भक्त असेल तर अशा भक्तावरती भगवंत प्रसन्न होतो. तर याच्या भगवद्गीता आहे, त्या भगवद्गीतेमध्ये असा संदेश आहे की सर्व धर्मां परित्यज मामेकम शरणं व्रज. गीतेमध्ये जो 18वा अध्याय आहे त्याच्यामध्ये 66वा श्लोक आहे, शरणागती म्हणजे देवा तूच करशील. शरणागतीचा हा एक श्लोक आहे की आपण भगवंताला पूर्णपणे जेव्हा शरण जातो त्यावेळेस भगवंत आपल्यावर प्रसन्न होतो. शरणागती म्हणजे देवा तूच करशील. ज्ञानेश्वरांनी शरणागती दाखवली, नामदेवांनी विश्वास दाखवला, म्हणून भगवंत त्यांच्यावरती प्रसन्न झाला. तर आज आपण या दोन संतांच्या माध्यमातून की भगवंताला नेमकी कोणती भक्ती आवडते, भगवंत नेमका कोणत्या भक्तावर प्रसन्न होतो, याचं आपण चित्र किंवा याचं आपण चिंतन ह्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर समारोप याच्यातून असा निघेल की बाहेरचं प्रदर्शन नाही, तर आपण आतली शुद्धता वाढवू, भाव, विश्वास आणि नम्रता जपू, मग भगवंत आपल्यावरती आपोआप प्रसन्न होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व गोष्टी महत्त्वाच्या आपण समजून घेतलेल्या आहेत की संत भगवंत आणि भक्तामध्ये जर एक नातं तयार झालं किंवा जर भगवंत आणि भक्तांमध्ये एक म्हणजे नातं असेल किंवा अहंकार शून्य असेल, भक्तिनिरपेक्ष असेल आणि मन निष्पाप असेल, त्यावेळी भगवंत प्रसन्न होतो. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन निरंकारची.